ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
टायगर ग्रूप चे अध्यक्ष बाळू भाऊ जाधव दिग्रस येथील कुटुंबाला दिली मदत. तामसा येथून आठ दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या दिग्रस येथील श्याम वामन नरवाडे वय चोवीस उदरनिर्वाहासाठी शेतीसह काही साधन नसल्याने त्यांनी रोज मजुरीवर अनेक अडचणीचा सामना करीत तीन चाकी ऑटो घेतला. शांत स्वभावासह इमानदारीमुळे नेहमी भाडेही लागू लागले. ऑटो ब्रोकरकडे भाडे घेऊन गेल्यावर ऑटोला अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत श्याम अपघातात जखमी झाला. त्यांच्यावर नांदेड येथे खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी आर्थिक अडचण असल्यामुळे ऑटो विकून उपचार केले. श्यामला स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी अजून बराच वेळ लागण्याची चिन्हे दिसत असून घरात वयोवृद्ध आईवर घराची जबाबदारी पडली आहे. अशी वेळ कोणालाही येऊ नये अशी परिस्थितीची माहिती आपल्याच तालुक्यातील पत्रकार गौतम वाठोरे यांनी मदतीच्या अपेक्षेने सामाजिक कार्यकर्त्या सविताताई निमगे पळसेकर यांना मिळाल्यानंतर सदरील कुटुंबासाठी भेट स्थानिक गावकऱ्यांशी चर्चा करीत या कुटुंबाला सावरण्यासाठी तालुक्यातील अनेक समाजोपयोगी उपक्रम राबविलेल्या बरडशेवाळा येथील सोशल मीडिया ग्रुपच्या माध्यमातून शिवजयंती महाशिवरात्री निमित्त केलेल्या आवाहनाला अधिकारी कर्मचारी वर्गासह दानशूर व्यक्तींच्या दायित्वाने जमा झालेल्या योगदानातून महाशिवरात्री निमित्त किराणा, अन्नधान्य, भाजीपाला, वर्षभरासाठी लागणारे गहू, तांदूळ, ज्वारीसह गरजेनुसार आवश्यक मदत बुधवार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता दिग्रस तामसा येथे कुटुंबाला देण्यात आली. साहित्य घरपोच देण्यासाठी राजू पांडे हदगावकर, सटवाजी पवार जवळगावकर, सविता निमगे पळसेकर, प्रभाकर दहीभाते बरडशेवाळा, भगवान कदम वाळकीकर यांनी परिश्रम घेतले. घरी आलेल्या साहित्य बघून श्याम व आईच्या डोळ्यात अश्रू आले. यावेळी टायगर ग्रुप जिल्हा अध्यक्ष बाळू भाऊचे जाधव यांनीही मदत करीत सोशल मीडियावर सामाजिक कार्यकर्त्या सविताताई निमगे यांच्या पुढाकारासह योगदान देणाऱ्या दानशूराच्या कार्यावर समाधान व्यक्त करीत हा उपक्रम कौतुकास्पद असल्याचे त्यांनी सांगितले. या कुटुंबासाठी सटवाजी पवार जवळगावकर यांनी पुढील काळात मदतीसाठी रयत प्रतिष्ठानकडून मदत करणार असल्याचे सांगितले. यावेळी किशोर पाटील रुईकर, विजय भाऊ कौशल्याई, धम्मपाल वाठोरे, विजय वाठोरे, मिलिंद नारळे, दत्ता नारळे, हरिदास चिंतले, शेख बाबू, प्रल्हाद वाठोरे, रतन गिरी यांच्यासह सामाजिक क्षेत्रातील मंडळी गावातील
बरोबर आहे आजी, त्याने केला असता. हा मेहनत, त्यांची मेहनत होती ना, तो मेहनत करू लागला.
भगवान भाऊ तुमची घ्या.
हं.
आज नांदेड जिल्हा येथील एक तालुका हदगाव या ठिकाणी तामसा गाव येथील दिग्रस
थांब तुम्हाला ते सांग.
दिग्रस या गावात एक परिवारामधलं कमवता मुलगा ॲक्सिडेंटमध्ये त्याचा पाय गमावलं. हे जसंच आमच्या मॅडम ताईला कळालं आणि त्यांच्या सगळं ग्रुपला कळालं की बाबा हा ग- परिवार आज फार संकटात आहे, कमवणाऱ्याचा पाय गेले आणि घरी खायचे फार वांदे आहेत. तर आज महाशिवरात्रीनिमित्त जसं आपण देवाला जाऊन दूध तेन चढवतो आणि बेलफूल चढवतो, त्यापेक्षा कुठंतरी ह्या समाजात आपण देणं आहे ह्या विचारानं हे सगळे जे आलेले आहेत फुल नाही फुलाची पाकळी सगळेजण घेऊन आले आणि मला पण हे कार्य करायचं सौभाग्य भेटलं हे सगळ्यामुळं. मी असो नांदेड शहरामध्ये, पण आज ह्या गावात येऊन हे कुटुंबांचं जेव्हा मी दुःख ऐकलं, खरोखरच की काहीतरी कुठंतरी देव आहे असं म्हणण्यात हरकत नाही. का तर आज आपण सगळे देवाला गेलो असतं महाशिवरात्रीनिमित्त, तिथं शंभर दोनशे शंभर दोनशे सगळं खर्च केला असते, पण ते न करता या कुटुंबाला सगळ्यांनी मदत केली आणि राशन हा काय काय लागते हे मॅडमनी पाहिलं स्वतः, स्वाती मॅडमनी आणि त्यांचे पूर्ण क- ग्रुपने. आणि ह्या ठिकाणी त्या मायमाऊलीला, या बहिणीला आणि जे त्यांचं पाय फ्रॅक्चर झाले ते भैयामध्ये बसलेले आहेत, सगळे साहित्य आणून दिले. ह्याबद्दल गावकऱ्यांनी पण ताईचा धन्यवाद केले आणि मी पण सांगतो की ह्या पुढं पण आपणास असं कुठं वाटत असेल की बा कोणतं कुटुंब संकटात आहे, आपण फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक मदत करा. का तर ह्या समाजात आपण काहीतरी देणं आहे, कुठं काहीतरी देणं राहिलेलं आहे, कुठं काहीतरी आपल्या हाताने चुकी घडलेली आहे, ते आपल्या समावेश करायचं आहे चांगलं काम करून. आणि ह्या
सर सर पुढची या या पुढच्या पुढे जबाबदारी.
हा यापुढं आपले सर बोलतील.